राशींच्या क्रमानुसार सर्वप्रथम मेष राशीची माहिती जाणून घेऊया. मेष राशीसाठी बुध हा ग्रह तृतीयेश आणि षष्ठेश आहे आणि गोचरीने तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे शुक्राशी त्याची युतीयोग होणार आहे आणि शुक्र हा उच्चेत असणार आहे. विदेश प्रवास करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि जे कोर्ट कचेरीशी संबंधित काम करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड मनासारखी सफलता मिळवून देणार आहे. परंतु प्रेमीजनांसाठी मात्र हा कालखंड फारसा अनुकूल असलेला दिसत नाही. या कालखंडामध्ये मेष राशीच्या जातकांनी आपल्या गुप्त शत्रूंपासून सुद्धा सावधान राहणे हे गरजेचे असणार आहे आणि स्वतःला विवादापासून दूर ठेवणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे आणि त्याचबरोबर तणावमुक्त जीवन जगणे हे सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या स्वास्थ्याची सुद्धा काळजी घेणे हे गरजेचे आहे.